मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत, अनिरुद्ध संजनाची माफी मागत असतो. तर अनिरुद्ध म्हणत असतो, बरं ठीक आहे, पण आपली म्हातारपणी आपण एकमेकाची माफी मागूयात आणि एकमेकांना माफ करूयात असं म्हणत तो संजनाला I love you असं म्हणत असतो. तर संजना म्हणत असते, पण अनिरुद्ध मी पुन्हा ही अशी रिस्क नाही घेऊ शकत, कारण तू तुझा रंग कधी बदलशील हे सांगता येत नाही आणि मला पुन्हा ह्या चुका करायच्या नाही आहेत असं संजना म्हणत असते. तर अनिरुद्ध म्हणत असतो, चूक नाही करायची म्हणून तू जर मोठी चूक करत असशील तर. तर संजना ही अनिरुद्धकडे बघतच राहत असते. तर अनिरुद्ध आणि संजना हे दोघं जणे बोलतच असतात. तेवढ्यातच तिथे अनघा येते आणि अनघा म्हणत असते की बाबा मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर अनिरुद्ध म्हणत असतो, काय झालं बाळा, काय बोलायचं तुला माझ्याशी? तर अनघा म्हणत असते की बाबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं. तर अनघा म्हणत असते, बाबा अभिने मला सोडून जायचा निर्णय घेतला आहे. तर हे ऐकून अनिरुद्धला आणि संजनाला एकदमच धक्का बसतो. तर इकडे यश आणि आरोही दोघेजणे शॉपिंग करायला गेलेले असतात. तर यश आरोहीला म्हणत असतो, खरंच तू किती आणि मला तर वाटतंय तू अख्खं दुकान विकत घेतलंय आणि तू तर आणि मला तर वाटलं तू एकदम साधी आणि सरळ मुलगी आहेस. तर आरोही म्हणत असते, एक मिनिट यश असं. तर आरोही म्हणत असते, शी किती काका लोकांसारखं बोलत आहेस तू, आणि शॉपिंग करणं आणि साधं सरळ दिसणं याचा काय संबंध आहे बरं? आरोही म्हणत असते, ही सर्व शॉपिंग मी माझ्या लिस्टमध्ये होती आणि ही सर्व शॉपिंग मी माझ्या घरासाठी घेतली, माझ्यासाठी नाही, आणि माझं आणि सोहमचं स्वप्न असं म्हणत असते, गप्प बसते. तर यश म्हणत असतो, अरे रे. तर आरोही म्हणत असते, सॉरी मला त्याचं नाव नव्हतं घ्यायचं. तर यश म्हणत असतो, मी त्याच्यासाठी अरर म्हटलो नाही आहे, तर मी याच्यासाठी म्हटलो की तू वाक्य ते पूर्ण केलंच नाही आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे तू कुणाचंही नाव घेतलं तर, पण तू तुझं वाक्य अर्धावट सोडलं म्हणून मी म्हणतोय. तर आरोही म्हणत असते, आता मलाही वाटू लागलं यातल्या काही वस्तू मी तर घरात यूज करणार की तशाच पडून राहणार. तर यश म्हणत असतो, अगं तुला गिल्टी वाटावं म्हणून बोलत होतो, माझ्या काही गोष्टी मनावर घेत जाऊ नकोस तू, आणि खरंच या वस्तूने आपले घर खूप छान दिसेल. हे ऐकून आरोही यशकडे बघत राहते आणि यशही आरोहीकडे बघतच राहत असतो. तर शब्द मागे घेतच म्हणत असतो, सॉरी तुझं घर. तर आरोही म्हणत असते, ए मला खूप जाम भूक लागली, आपण कुठेतरी काहीतरी खायला जायचं आहे का? तर यश म्हणत असतो, हो मला पण बघ तुझं सर्व काही शॉपिंगचं सामान बॅगा उचलू उचलू मला पण खूप मी दमलो आहे, इथेच एक रेस्टॉरंट आहे त्यामध्ये जाऊयात आणि छान जागा आहे. तर यश म्हणत असतो घराचा करारनामा आहे आणि त्याच्यावर तुझ्या सह्या हव्या आहेत. तर आरोही म्हणत असते, मी एक मिनिट आले. तर यश म्हणत असतो, हे बघ आता इथेही तू ते टाळतेस आणि पळतेस. तर यश म्हणत असतो, बरं ठीक आहे तू जा. तर आरोहीची पर्स पडत असते. तर यश ती पर्स उचलते, तर त्याच्यामधून एक कागद निघत असतो. तर यश तो कागद वाचतो.
तर इकडे अरुंधती आणि सर्वच बसेल असतात. तर अरुंधती म्हणत असते, तुम्ही एवढी मोठी गोष्ट आश्रमात घडली आणि मला सांगितलं नाही. अगं मीच त्याच्यावर विचार करत बसलो होतो. तर अरुंधतीला म्हणू आवाज देत म्हणत असते, काकू ही सर्व गिफ्ट मला कुणी दिली? तर अरुंधती म्हणत असते, अरुंधती विचारात पडत असते. अरुंधतीला मनूला काय सांगावं हेच कळत नाही. तर अनिश म्हणत असतो, तर मनूला अनिश म्हणत असतो की अगं मनू, हे सर्व गिफ्ट मी दिले तुला. तर मनू म्हणत असते, नाही, दरवेळेस मी जेव्हा जुन्या माझ्या आश्रमामध्ये होती तेव्हा दरवेळेस मला कुणीतरी गिफ्ट द्यायचं आणि हा पिंकू पण मला त्यानेच गिफ्ट दिला आणि माझ्या बड्डेच्या वेळेस ते फोन करून मला विश करतात आणि तेवढंच बोलतात आणि बाकी फोन ठेवून देतात. हे ऐकून आशुतोष म्हणत असतो, म्हणू त्यांना तू बघितलंस का? तर मनू म्हणत असते, नाही, फक्त ते मला विश करतात आणि लगेच फोन ठेवून देतात आणि कोण आहेत ते मला नाही माहिती. तर मनू म्हणत असते, मग ते कोण आहेत आणि मला हे असे गिफ्ट का देतात बरं? असं मनू अरुंधतीला आणि आशुतोषला प्रश्न विचारत असते. तर अरुंधती म्हणत असते, अगं मनू, तुझा बड्डे आहे ना पुढच्या महिन्यात, म्हणून त्यांनी तुझ्यासाठी हे गिफ्ट दिले आहेत, तुझा बड्डे सेलिब्रेशन करायचा ना, असं म्हणत असते. तर मनू म्हणत असते की मग त्या फोन करतात मला, त्यांनाही माझ्या बड्डेला बोलवायचं ना. तर हे ऐकून सर्वजण गप्प बसतात. तर अनिश म्हणत असतो, मनू तुला माहिती आहे का, इकडेच एक नवीन शॉप खोललं आहे, केक शॉप, तुला जायचं आहे ना, आपण जायचं आहे का तिकडे आणि तू तिथेच तुझ्या बड्डेचा केक पण सिलेक्ट कर. म्हणत असते हो. तर मनू आणि अनिश मनूला घेऊन बाहेर जात असतो. तर इकडे नितीन म्हणत असतो, अरे आशुतोष, मी तुला हेच सांगणार होतो, दरवर्षी मनूला कुणीतरी बड्डे विश करण्यासाठी फोन करत असतो आणि प्रत्येक वेळेस नंबर हा नवीन नंबरवरून फोन येत असतो, म्हणजे आश्रमातल्या लोकांच्या हाती याचं काहीही लागलेलं नाही अजून. तर अरुंधती म्हणत असते, म्हणजे नक्कीच त्या व्यक्तीचा आणि मनूचा काहीतरी संबंध असणार आहे आणि त्या व्यक्तीला नक्कीच माहीत असणार मनूचे आई वडील कोण आहेत म्हणून. तर आशुतोष म्हणत असतो, नितीन मी तुझ्यासोबत मनूच्या जुन्या आश्रमामध्ये येतो आणि आपण दोघेजण येतो शोधून काढूयात ते कोण आहेत म्हणून. तर अरुंधती ही खूप इमोशनल होते आणि म्हणत असते, शोधून काढायलाच हवं. तर यशला आरोहीच्या पाकिटामध्ये एक लेटर सापडतं, परदेशाहून तिला आलेलं असतं. तर हे बघून यशला गौरीचे शब्द आठवतात, जेव्हा गौरी त्याला सोडून परदेशात गेली होती तेव्हाचे. तर तेवढ्यातच तिथे आरोही येते आणि आरोही म्हणत असते, बरं आरोही म्हणत असते, काही ऑर्डर्स केलंस की नाही तू? तर यश नाही म्हणत असतो. तर आरोही म्हणत असते, बरं ठीक आहे, तू दे ते पेपर्स, मी त्या पेपर्सवर साईन्स करते. तर यश म्हणत असतो, काय देऊ, पेन देऊ की हे पेपर्स देऊ फॉर्म? तर ते बघून आरोहीला खूप मोठा धक्का बसतो आणि आरोही म्हणत असते की यश बघ, मी तुझ्यापासून काहीही लपवत नाही आहे. तर यश म्हणत असतो, काय नाही आहे लपवत?
तुला परदेशातून एक लेटर आलेलं आहे, ॲडमिशन लेटर, आणि तुला एका आठवड्याच्या आत तुला तिथे जायचं आहे असं म्हणत असते. तर आरोही मात्र गप सर्व काही यशचं ऐकत असते. तर आरोही म्हणत असते, यश प्लीज ऐकून घे माझं हे सर्व, ऐकून घे माझं हे, असं काहीही नाही, तू समजतो तसं काहीही नाही. तर यश खूप जोरात हसतो आणि तर आरोही म्हणत असते, हसतोस? यश म्हणत असतो, याच जागी मी दोनदा उभा आहे, जेव्हा मला एकदा गौरी सोडून गेली होती तेव्हा आणि आता तू, तर मला आता परत ते मला हे परत नकोय, तू आधी का नाही सांगितलं असं यश आरोहीला म्हणत असतो आणि तिथून जायचा प्रयत्न करत असतो. तर तेवढ्यातच तिथे का तर आरोहीने एक गाणं सिलेक्ट, यशसाठी गाणं सिलेक्ट केलं आहे. तर एक माणूस माईकमध्ये बोलतच म्हणत असतो, हे गाणं आरोहीने यशसाठी सिलेक्ट केलं आहे. तर तेवढ्यातच तिथे ते गाणं वाजते. तर यश जागीच थांबतो आणि आरोहीला म्हणत असतो, हे काय आहे आरोही? तर आरोही ते लेटर घेते आणि ते लेटर फाडून टाकत असते. तर यश म्हणत असतो, आरोही पण अगं हे काय आहे? तर यश हा आरोहीजवळ येतो आणि आरोहीला म्हणत असतो, अगं आरोही पण तू ते लेटर्स का फाडलंस? तर आरोही म्हणत असते, प्लीज यश गप्प बस आणि मला बोलू दे, मी जे एवढे दिवस बोलू नाही शकले ते मी आज बोलणार आहे आणि प्लीज मला ते बोलू दे. आणि हे ऐकून तुला माझा रागसुद्धा येईल, स्वाभाविकच आहे, पण हे मी जर आता नाही बोलू शकले ना तर कधीच नाही बोलू शकणार. आणि हे बोलण्यासाठी मी खूप प्रॅक्टिस केली आणि मी जसं इमॅजिन केलं होतं मला तसंच्या तसंच हवं आहे, प्लीज मला बोलू दे. आणि हे तू जे म्हणतोयस ना की तुझ्यापासून मी काहीतरी लपवलं आहे, तर त्या लपवण्याच्या मागे एक कारण आहे, कारण मी इथून कुठेही जाणार नाही आहे आणि मी परदेशामध्ये एका कॉलेजेसमध्ये अप्लाय केलं होतं आणि मला त्या स्कॉलरशिप पण भेटणार होती, कारण मी खूप घाबरले होते म्हणून मी इथून निघून जायचा प्रयत्न केला होता, कारण तेव्हा माझ्याकडे कारण नव्हतं, आता माझ्याकडे कारण आहे. तर यश म्हणत असतो, प्लीज आरोही असं काहीही कोड्यात बोलू नकोस, माझाही गैरसमज होईल आणि तुझाही, आणि आपण दोघे पुन्हा हर्ट होऊ असं यश म्हणत असतो. तर आरोही म्हणत असते, यश एक मिनिट ऐक, माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाही आहे आणि सॉरी यश, सॉरी याच्यासाठी की त्या दिवशी तू एवढं मला प्रेमाने बोलत होतास आणि त्या दिवशी मी सर्वांसमोर हो म्हणायचं असूनही नाही म्हटले, त्याच्यासाठी सॉरी असं म्हणत असते. आणि म्हणत असते, यश मी त्या दिवशी तयार नव्हते, मी तयारच नव्हते तुझं प्रेम स्वीकारण्यासाठी आणि तुझ्यावर प्रेम करण्यासाठी. ही महिन्यापूर्वी मला वाटलंही नव्हतं की तू माझ्या आयुष्यात येशील आणि मी एवढी सुखी असणार आहे आणि मी एवढी आनंदी असेल, मला असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. आणि त्या दिवशी तुला मी साफसाफ नकार दिला होता तरी तू माझ्याशी तसाच पहिल्यासारखंच राहत होता निर्मळ आणि तू सतत माझ्यावर प्रेम करत राहिलास हेच थोडं. आणि यश जेव्हा ते लेटर माझ्या हातामध्ये आलं ना तेव्हा मला आनंद नाही रे झाला, तेव्हा मला दुःख वाटलं स्वतःपासून दूर होण्याचं, तुझ्यापासून दूर होण्याचं.
आणि तेव्हा मला कळालं की मीही तुझ्यावर प्रेम करू लागले म्हणून. आणि हे जर काही घडलं नसतं ना तर मला कळालंही नसतं की मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तर यश मात्र आरोहीकडे प्रेमाने बघत असतो आणि आरोहीही सुद्धा. तर पुढील भागामध्ये हे सर्व काही यश घरी सांगत असतो आणि म्हणत असतो, तुम्हाला माहितीच आहे माझा आरोहीवर खूप प्रेम आहे आणि आरोहीचं पण माझ्यावर खूप प्रेम आहे आणि आम्ही दोघेजणांना लग्न करायचं ठरवलं. अनिरुद्ध म्हणत असतो, हे जे काही तू ठरवलं हे अरुंधतीला माहिती आहे का? यश म्हणत असतो, मला माहिती आहे की आई माझ्याकडूनच असणार आहे म्हणून. तर इकडे आरोही सांगत असते की मॅम, माझं यशवर खूप प्रेम आहे आणि मी त्याच्यासोबत आयुष्य घालवायचा निर्णय घेतला. हे ऐकून अरुंधती गप्प बसते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब.